श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बघा, आयुष्यात अडचणी ह्या सर्वांनाच असतात. कुणाला संकट, व्यवसायात प्रगती नसणे, लग्न ठरण्यात अडचण, कर्जमुक्ती, संकटबाधा, करणी, नैराश्य अशा अनेक प्रकारच्या संकटांना सामना करावा लागतो. मग आपण हताश होऊन नशिबाला दोष देतो, देवाला दूषण देतो, पण आपल्या कुंडलीतील ग्रहमान बदल तसेच आपल्या वाईट सवयी, वाईट कृती आणि दुसऱ्याबद्दल वाईट विचार करण्याची सवय या आपल्याला जीवनावर प्रभाव टाकण्यासाठी प्रेरित करतात. म्हणजेच काय, तर आपण दुसऱ्यांच्या वाईट विचार करण्यामुळे सुद्धा आपले ग्रहमान बिघडू शकते. आपल्या वाईट सवयी या आपल्या ग्रहमानावरती वाईट प्रभाव टाकत असतात. त्यामुळे आपल्याबरोबर वाईट गोष्टी घडत असतात. अडचणीवर अडचणी येतात, मार्ग सापडेनासा होतो, हातचा घास निघून जातो. नोकरी असेल तर त्यामध्ये बढती मिळत नाही किंवा नोकरीत समाधान मिळत नाही. अशा अनेक गोष्टींना आपल्याला सामना करावा लागतो. अशा वेळी आपल्याला अडचणीतून सुटका करण्यासाठी आपण आपले ग्रह मजबूत करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. कारण ग्रह मजबूत असेल तर आपले जीवनमान सुरळीत चालते. गुरु, सूर्य, शुक्र, शनी, राहू या ग्रहावरती सुद्धा आपला चांगला किंवा वाईट परिणाम होत असतो. मग त्या ग्रहावरती आपल्याला ताबा मिळवण्यासाठी किंवा त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांची कृपा आपल्यावर टिकून राहण्यासाठी आपल्याला त्यांना छोटे छोटे उपाय करून त्यांना प्रसन्न करणे गरजेचे ठरते. तसेच आध्यात्मिक गोष्टीमध्ये विष्णू स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, अथर्वशीर्ष, गुरुचरित्र पारायण, सारामृत, तारक मंत्र, महामृत्युंजय मंत्र अशा आध्यात्मिक गोष्टींचा सुद्धा आसरा घ्यावा लागतो. या आध्यात्मिक गोष्टीमुळे आपली अडचण दूर होण्यास मदत होते. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले कर्म हे खूप महत्त्वाचे आहे. आपण जसे कर्म करेल तसेच आपल्याला फळ मिळते. त्यामुळे फळाची अपेक्षा न करता कर्म नेहमी चांगले करत जा.
आपल्याला आपले ग्रह मजबूत करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी काही छोटे छोटे उपाय असतात. ते आपल्याला कोणता दोष आहे तसेच कोणती अडचण आहे ते पाहून त्यावर तुम्ही तो उपाय केल्यास प्रगती होण्यास तसेच आपली अडचण संपण्यास मदत होईल आणि आपले ग्रह मजबूत होतील. तसेच मंत्र जाप हे नित्यनियमाने केल्यामुळे आपल्या जीवनात, आयुष्यात अडचणी येणार नाहीत आणि त्या अडचणी आल्या तर आपल्याला त्या अडचणींचा, संकटांचा सामना करण्यासाठी जिद्द, ताकद आणि धैर्य मिळेल. त्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणींना सामना करण्यासाठी आपण खूप चांगले प्रयत्न करून त्या अडचणींचा सामना करू शकतो. वरील दिलेल्या माहितीमध्ये तुम्हाला कोणता ग्रहदोष आहे हे पाहून त्यावर तुम्ही छोटे छोटे उपाय करू शकता आणि आपल्या अडचणीपासून दूर राहू शकता. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.